आजची प्रचार सभा तासगावच्या राजकारणात महत्त्वपूर्ण ठरणार. स्वाभिमानी विकास आघाडीच्या प्रचारार्थ माननीय सुजात आंबेडकर यांची जाहीर सभा. तासगाव इथं स्वाभिमानी विकास आघाडीच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय सुजात आंबेडकर यांच्या सभेचं आयोजन शनिवारी करण्यात आलं. या सभेस आघाडीचे नेते माजी खासदार sanjay_kaka_patil, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार. तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा महत्त्वाची ठरणार आहे. तासगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ही निवडणूक माजी खासदार sanjay_kaka_patil यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं लढवण्यात येते. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला जागा देण्यात आली आहे. या आघाडीच्या प्रचार सभेत माननीय सुजातदादा आंबेडकर हे प्रमुख उपस्थित राहून उमेदवारांच्या प्रचारार्थ मार्गदर्शन करणार आहेत. सामाजिक न्याय, समता, पारदर्शक विकास आणि तासगाव नगर परिषदेसाठी आवश्यक असलेली नवीन दिशा या विषयांवर सुजातदादा आंबेडकर आपले विचार मांडणार आहेत. शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता सांगली नाका तासगाव इथं सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी केलं. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा तासगावच्या राजकारणात महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं स्पष्ट होत आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.